नमस्कार, Vina_worldमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण नवरात्र विशेष उपवासाचे दोन पदार्थ बनवणार आहोत आणि ते पण आपण भगरपासूनच बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी एका कढईमध्ये एक चमचा तूप टाकलेले आहे आणि बाजूच्या पातेल्यामध्ये तुम्ही पाहू शकता दीड कप मी गूळ घेतलेला आहे आणि तीन ते सव्वा तीन कप पाणी घेतलेले आहे. ते गूळ वितळायला पाणी ठेवलेले आहे. आणि आता या पॅनमध्ये मी काजू आणि बदाम टाकलेले आहेत तुपामध्ये तळायला. आणि ही भगर आहे ना, मी एक वाटी भगर घेतलेली आहे, ती भगर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता काजू आणि बदाम चांगले तुपामध्ये भाजले गेलेले आहेत. आता आपण ही भगर पण छान अशी भाजून घ्यायची आहे. हे पहा, अगदी थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला ही कल भगर भाजून घ्यायची आहे. नवरात्रीमध्ये काही जणांचे आठ दिवस उपवास असतात, मग ते रोज रोजच खिचडी खाऊन कंटाळा येतो किंवा खूप काही जणांना ॲसिडिटी होते, तर त्याच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तर त्याच्यानंतर मी अजून थोडंसं तूप अर्धा चमचा टाकून घेतलेला आहे आणि ही भगर अशी मी छान तुपावरती भाजून घेते आहे. हे पहा, पहिल्यांदा कशी अशी ओली होती धुतल्यामुळे पण, आणि आत्ता ही छान अशी छान अशी ड्राय झालेली आहे आणि छान भाजली गेलेली आहे. आता एवढीच आपल्याला भाजून घ्यायची आहे. आणि आता हे गुळाचं पाणी मी उकळवून घेतलेलं आहे, म्हणजेच गूळ वितळवून घेतलेला आहे आणि ते गाळून घेणार आहोत आपण. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याला तुम्ही उपवासाचा भगरीचा शिरा किंवा उपवासाचं लापशी असं बोलू शकता. आणि आता आपण झाकण ठेवून हे शिजवून घेणार आहोत. जसं तुम्हाला थोडंसं जास्त सुकी आवडते की जास्त असं पातळसर आवडते त्याप्रमाणे तुम्ही ही भगर बनवून घ्यायची आहे. हे पहा, आता ही झालेलीच आहे. अगदी आता दोन ते तीन मिनिटांसाठी अजून आपण हे झाकण ठेवून शिजवून घेतलेले आहे. हे पहा, गुळाला चांग अजून थोडंसं वरती पाणी आलेलं आहे. अजून दोन ते तीन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. म्हणजे आपली ही भगर किंवा ही भगरीपासून बनवलेली लापशी किंवा शिरा आपला हा तयार झालेला आहे. आम्ही लहानपणापासून ही भगर आवडीने खायचो. हे पहा, आता आपण छान अशी सर्व सर्व मिक्स करून घेऊया. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यावरती अजून ड्रायफ्रूट्स टाकू शकता किंवा तसंच खाल्लं तरीही खूप छान लागते. आपण अगोदरच तळून घेतलेले आहेत ड्रायफ्रूट्स. आणि अशी ही आपली उपवासासाठीची भगरीपासून बनवलेली लापशी तयार झालेली आहे. आणि आता आपण तिखट भगर आणि आमटी बघू पाहूया. आता त्याच्यासाठी पण मी एका कढईमध्ये ना तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे वीस ते पंचवीस शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत. शेंगदाणे चांगले भाजले गेले की त्याच्यामध्ये आपण बारीक वाटून घेतलेली मिरची, फक्त मिरचीच मी वाटून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये जिरं वगैरे नाही आहे. तुम्हाला जिरं चालत असेल तर तुम्ही जिरंही टाकू शकता. आणि हा छोटासा एक बटाटा आहे, त्याचं साल काढून घेतलेला आहे आणि तो पण मी तेलामध्ये थोडासा तळून घेतलेला आहे किंवा फ्राय करून घेतलेला आहे. आणि आता त्याच्यामध्ये ना मी एक तिप्पट पाणी टाकलेलं आहे भगरीच्या. जसं तुम्हाला कमी जास्त पाणी लागतं त्यानुसार तुम्ही टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार पण मीठ टाकलेलं आहे. आणि आता ही भगर स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी आणि उकळत्या पाण्यात टाकून आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅस आता मीडियम फ्लेमवरती करून झाकण ठेवून आपल्याला ही भगर छान अशी शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं कुठी टाकू शकता. पहा आता झाकण ठेवलेलं आहे आणि नंतर अजून मी दोन मिनिटानंतर पाहिलं तर आता हे पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. आता आपली ही भगर छान अशी तयार झालेली आहे. याच्यासोबत आमटी नसलीही नसली तरीही चालते, अशीच खाल्ली तरीही खूप छान लागते, कारण आपण यात बटाटा टाकलेला आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे, शेंगदाणे आहेत, त्यामुळे ही भगर अशीच ट्राय करा, खूप छान लागते. या नवरात्रीमध्ये गोड तिखट अशी ही दोन्ही प्रकारी भग दोन्ही प्रकारच्या भगरची रेसिपी मी दाखवलेली आहे. या रेसिपी तुम्ही या नवरात्रीमध्ये ट्राय करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही अजून नवीन असाल तर आपल्या चॅनलला अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. आणि आता आपण ना त्याच्यासाठीची भगर बनवून घेणार आहोत. आता आपली ती भगर तयार झालेली आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि झाकून ठेवलेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं आहे. आणि नंतर थोडंसं पाणी टाकून आपण ते वाटून घेतलेलं आहे, जेणेकरून आमटी आपली छान अशी घट्टसर व्हावी यासाठी. किंवा त्याच्यात तुम्ही बटाटासुद्धा कुस्करून टाकू शकता. एका पातेल्यामध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण हे मिरची आणि शेंगदाणे वाटून घेतलेले ते टाकलेले आहेत. ते चांगले तेलामध्ये असे परतवून घ्यायचे आहेत आणि आपल्या गरजेनुसार आपण आता त्याच्यामध्ये पाणी आणि मीठ टाकून घेणार आहोत. आपल्याला जसं घट्ट किंवा पातळ आमटी हवी आहे त्याच्यानुसार आपण टाकून घेणार आहोत. आता ही आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि चांगली उकळी काढून घेणार आहोत आपण या आमटीला. हे पहा, आता उपवासाची आपली आमटी आणि ही भगर हे पण तयार झालेली आहे. या नवरात्रीमध्ये तुम्ही ही गोड आणि तिखट ही भगरीची रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली आहे ते कमेंट करून सांगा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर चला भेटूया पुन्हा एखादा अशाच एका नवीन रेसिपीसोबत.